या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे नेते जे म्हणून फिरतात, काँग्रेसचे आमदार म्हणून फिरतात, कामाच्या बाबतीमध्ये माझ्यासोबत बोलायलाच त्यांनी येऊ नये, भानगडीत पण पडू नये. कारण तुम्हाला इथून लातूरला जायचं असलं ना, जवळचा मार्ग बाभळगाव मार्गे, पण तुम्ही बाभळगाव मार्गे जाऊ शकत नाही. जाऊ शकतो? कसा आहे रस्ता? जोपर्यंत निलंगा मतदारसंघ आहे, शिरूर तालुका आहे, तोपर्यंतच रस्ता चांगला आहे. जसं लातूर तालुका आला त्यावेळेस रस्ता खराब झाला. ज्याला स्वतःच्या गावचा रस्ता करता येत नाही त्यांनी आम्हाला विकासाची भाषा आमच्या भागामध्ये केली आहे. माझं जाहीर आव्हान आहे, आम्ही ज्या पद्धतीने विकासासाठी निधी आणला, ज्या पद्धतीने आम्ही पैसे आणले या भागातील रस्त्यांसाठी, आम्ही जवळपास या भागातून आता 4 पदरी रस्ता जाणार आहे, त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं, त्याचं नारळ पडलं, 4 पदरी रस्ता जाणार आहे, 310 कोटी रुपये मंजूर झाले, टेंडर झाले, काम चालू होणार आहे. आता या शिरूर मधून हा 4 पदरी रस्ता जाणार आहे. अहो काँग्रेसचे आमदार किमान बाभळगाव मध्ये सिंगल पदरी तरी रस्ता करा आणि मग आमच्या सोबत बोलायला या. आम्ही रस्त्याच्या पुढे गेलोय, आम्ही रेल्वे आणतोय आणि निश्चितपणे दादा इथली लढाई ना ही इथं स्थानिक मध्ये लढाई नाहीये. आज संभाजीला जे थांबवण्याचा प्रयत्न चाललाय, कारण त्यांच्या लक्षात यायला लागले की ह्या माणसाला जर थांबवलं तर आपल्याला जिल्ह्यावर आपलं वर्चस्व करता येईल. आज आपण आलं त्यांना हे बघवलं जात नाही, त्यांना वाटतं की एवढे मोठमोठे माणसं याच्या सोबत का येतात, काय केलं यांनी करून करून, यांनी विकासाची भाषा करतात. यांना पाणी पाहिजे होतं तर घर नेऊन पाणी चोरायला आलते. यांना पाणी पाहिजे होतं मंगेश पाटील, तर कुठून पाणी चोरायला आले लातूरचे? घरी नेऊन. आता मला सांगा, त्यांच्या ऐकण्यातला माणूस जर चुकून त्या ठिकाणी आपण त्याला मतदान केलं तर पहिलं काम काय करेल, तो पाणी कुठं घेऊन जाईल? घरणीचं घेऊन जाईल का नाही? अहो ते महाराणा प्रताप बाभळगावचा हिस्सा आहे, तुम्हाला माहिती आहे का कुठं? मी आपल्या सर्व शिरूर जनतेला सांगतो, जोपर्यंत संभाजी पाटील आहे एक थेंब पाणी घरणीतून बाहेर जाणार नाही आणि कुणी मनामध्ये विचार आणू पण नाही. जो संभाजी पाटील हात जोडून त्यांना माहित नाही, दुसरं पण एक रूप आहे. मी माझ्या जनतेच्या समोर नतमस्तक होतो, ह्याचा अर्थ म्हणजे माझ्या जनतेच्या हक्काचं जर घेऊन जात असेल त्याचं नतमस्तक जे मस्तक आहे ते बाजूला पण ठेवण्याची ताकद त्या ठिकाणी आहे.
तुम्ही पालकमंत्री असताना रुपये दिला नाही. माझं जाहीरपणे आव्हान आहे, तुम्ही ह्या मतदारसंघाला पालकमंत्री असताना किती पैसे दिले? तुमची जर हिंमत असेल, तारीख तुम्ही सांगायची, वेळ तुम्ही सांगायचा, त्या ठिकाणी मी हजर होईल. जेवढा आम्ही दिला ना तुमच्या गावाला भरभरून, त्याच्यात 1% देखील पैसा तुम्ही दिला नाही. आणि या 2.5 वर्षामध्ये तुमचा एकंदरीत विकास, तुम्ही 10 वर्षामध्ये जेवढे पैसे आणले त्या पैसे आमच्या शिरवानपाळ, माझ्या मतदारसंघ सोडा, माझ्या ह्या शिरवानपार शहरा एवढे पण पैसे त्यांनी त्यांच्या मतदारसंघाला आणले नाहीत, हे जरी त्यांच्या लक्षात येईल.
IND news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.